जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. टाळ्या शिट्यांचा गजरात आणि वन्स मोर अशा भरगच्च झालेल्या कार्यक्रमात प्राध्यापक अनिरुद्ध वनकर यांच्या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी मोठी दाद दिली. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका वंदूर येथे डॉक्टर आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सुप्रसिद्ध गायक अनिरुद्ध वनकर यांचा भव्य भीमगीत आणि सामाजिक प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. अनेक गाण्यांवर तरुणाईने ठेका धरला होता. तत्पूर्वी जयंती कमिटीच्या वतीने विविध क्षेत्रातील प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तींचा आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता, लोकशाहीचा आधार. दीनदुबळांचा होऊन वाली, दूर सारला अंधार.
दूर सारला अंधार, दूर सारला अंधार.
उसंत नाही कधी घेतली हो हो. उसंत नाही कधी घेतली जीवनात क्षणभर, जीवनात क्षणभर.
तुझ्यान माझ्या घरात. जोरदार टाळ्या होऊ द्या. पुरवणारा पोरगा माझा साहेब झाला. पुरवणारा पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात. बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात.
बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात. या भारताची शान कशी राखली भीमान है. घेऊन सुंदर हे संविधान. अरे पोरा. अगे साहेबीन झालेली पोरी, तू साहेब झालास मोठा साहेबांच्या पुण्याईनं.
तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईनं. तू साहेब झालास मोठा बाबासाहेबांच्या पुण्याईनं.
जोरदार घे. ए, जोरदार.
शुद्ध है तन बुद्ध है, मन शुद्ध है मन बुद्ध है, मन शुद्ध है तन बुद्ध है, तन शुद्ध है मन बुद्ध है.
माझी आजी म्हणायची, हे, हे. माझी आजी म्हणायची, ओवी जात्यावर भीमा बनला सावली कोटीच्या माथ्यावर.